अंतरवाली सराटीकडे जाताना पोलिसांनी मराठा आंदोलकांचा रस्ता अडवला. आंदोलक आक्रमक, घोषणाबाजीनंतर तणावपूर्ण शांतता. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मागच्या 5 दिवसांपासून जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करीत आहेत. त्यांच्या उपोषण स्थळाकडे जाण्यासाठी काही मराठा आंदोलक निघाले, पण वडीगोद्री या गावात त्यांना अडवण्यात आले. अंतरवालीकडे जाणाऱ्या रस्त्यावर बॅरिकेटिंग करण्यात आले होते. यावेळी मराठा समन्वयक आणि ओबीसी आंदोलक आमनेसामने आले. तेव्हा दोन्ही बाजूच्या आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ही बाब मनोज जरांगेंना कळताच त्यांनी सरकारमधील मंत्र्यांना फोन करत इशारा दिला. त्यानंतर अंतरवालीच्या रस्त्यावर करण्यात आलेले बॅरिकेटिंग हटवण्यात आले. जालन्यातील अंतरवालीकडे जाणाऱ्या मराठा आंदोलकांना पोलिसांनी वडीगोद्रीत अडवलं. बॅरिकेटिंग करत रस्ता पोलिसांनी बंद केला. त्यामुळे मराठा समन्वयक आक्रमक झाले. वडीगोद्रीत रात्री लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी मराठा आणि ओबीसी कार्यकर्ते आमनेसामने आले. मराठा आणि ओबीसी आंदोलकांकडून रात्री घोषणाबाजी करण्यात आल्या. अंतरवलीकडे येणाऱ्या आंदोलकांना अडवल्याने मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झाले. 15 मिनिटात बॅरिकेटिंग काढा, अन्यथा तेच बॅरिकेटिंग सागर बंगल्यापर्यंत फेकतो, असा इशारा मनोज जरांगेंनी दिला. रात्री मनोज जरांगेंनी मंत्री दीपक केसरकर आणि शंभूराजे देसाई यांना फोन केला. जरांगेच्या इशाऱ्यानंतर पोलिसांनी वडीगोद्रीत बॅरिकेटिंग हटवले. वडीगोद्रीतील बॅरिकेटिंग करण्यात आल्याने मनोज जरांगे आक्रमक झाले. वडीगोद्रीतील बॅरिकेटिंग काढले नाही तर मी तिथं येतो. 15 मिनिटांमध्ये बॅरिकेटिंग काढा, नाहीतर तिथे येऊन सागर बंगल्यापर्यंत तेच बॅरिकेटिंग फेकतो. तुमच्या बापाचा रस्ता आहे का अडवायला? 15 मिनिटांमध्ये गेट काढा, नाहीतर मी बॅरिकेटिंग काढायला येतो. देवेंद्र फडणवीसाला दंगली घडवायच्या आहेत का? उपोषणापुढे उपोषण करायला परवानगी देता का? मुख्यमंत्र्यांना फोन लावा, त्यांची चौकशी लावा, असा इशारा मनोज जरांगेंनी पोलिसांना दिला. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आज बीड बंदची हाक देण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांचे मागील 5 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली. आजचा बंद हा शांततेत पार पडेल असे आश्वासन जरांगे समर्थकांनी दिलं आहे. याच पार्श्वभूमीवर आज बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. बीड जिल्हा हे मनोज जरांगे पाटलांचं जन्मगाव असल्याने बीडमधून पहिला बंद पुकारण्यात आला आहे.
रस्ता आहे का नाही?
काय नाही, सकाळपासून चालू आहे.
मेन रस्ता आहे का नाही? हा, तुम्हाला आदेश असले ना.
थांबा थांबा,
हा, ते सर API जातो.
त्या इकडं मला द्या.
हा, API जातो बोलतो सर. सर, हे इथं पॉईंटवर आहे मी. आपण ते वडीगोद्री ते हाके सरांचे ते काही कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला इथून जाऊ दे म्हणतात. त्यांना सांगितलं मी की पर्याय रस्ता तुमच्या इकडे राम जाऊन केलेला आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम आहे पाटलाची. विनोद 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 आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम म्हणतात.
विनोद उबाळे. दोन गाड्या सोडा आमच्या, बाकी मदत
बरं बरं, ठीक आहे. ओके ओके, परमिशन दिलं, जाऊ.
आम्ही सांगतो, तुम्ही आम्हाला
कसं आहे, नाही, फक्त आमचं काय म्हणणं आहे सर, फक्त रोड ना.